दहा डिसेंबर रोजी मोहन रक्ताटे राहणार बुराणनगर यांनी बँकेचे हफ्ते थकल्याने चिचोंडी पाटील ते विष प्राशन करून आत्महत्या केली होती आत्महत्या केल्यानंतर त्यांच्या दुचाकी गाडीमध्ये चिठ्ठी सापडली त्यामध्ये एका खासगी बँकेच्या कर्मचाऱ्यांवर गंभीर आरोप करत पुण्यातील मनसेचे नेते आणि ने नगरसेवक वसंत मोरे यांनी मला न्याय मिळवून द्यावा अशी मागणी केली होती सदरची घटना मनसेचे नेते वसंत मोरे यांना समजल्यावर त्यांनी त्वरित दिवंगत मोहन रक्ताटे यांच्या राहत्या घरी भेट देऊन त्यांच्या कुटुंबियांकडून संपूर्ण घटनाक्रम जाणून घेतला आणि कुटुंबियांना न्याय मिळवून देण्याचे आश्वासन दिले कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवण्यासाठी रक्ताटे यांनी एका खासगी बँकेकडून कर्ज घेऊन ते टेम्पो चालवत होते परंतु व्यवसायातील मंदी तसेच काही कारणांमुळे त्यांचे काही हप्ते थकित होते याच हप्त्यांपोटी बँकेच्या रिकव्हरी कर्मचाऱ्यांकडून त्यांना त्रास देण्यास सुरुवात झाली होती असे यावेळी वसंत मोरे यांनी सांगितले त्याचप्रमाणे जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक आणि नगर तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी चर्चा करून या प्रकरणातील दोषी आरोपींवर भारतीय दंडविधान कलम तीनशे चार प्रमाणे गुन्हा दाखल करावा अशी मागणी करणार असल्याचे मोरे यांनी यावेळी सांगितले मी आता घरी आहे काही गोष्टी पाहिल्या तिथं याच्यामध्ये एकंदर जे काही सगळं लक्ष येतंय की कोणत्याही परिस्थितीमध्ये ह्याचा प्रथम दर्शने लगेचच पोलिसांनी गुन्हा दाखल करणं गरजेचं होता परंतु पोलिसांनी इथं कालच्याला कदाचित का माझं पोलिसांबरोबर बोलणं बुधवारी झालं त्याच्यानंतरनं इथं कमीत कमी ती चिठ्ठी त्यांच्याकडनं जप्त केली आहे अजून त्यांचं असं म्हणणं आहे की त्या चिठ्ठीमधली अक्षरं नक्की त्यांचीच आहेत का मला वाटतं एका व्यक्तीचा जीव गेलाय आणि एका व्यक्तीचा जीव गेलेला असताना तुम्ही त्यांची अक्षरं तपासणार हे कुणाला सेफ करत आहे एकंदर याच्यामध्ये सगळं वेगळा विषयाचा संशय येतो आहे की इथं बँकेचं पोलिसांचं नक्की काय चाललं आहे हे कळायला तयार नाही आहे ज्या व्यक्तींबरोबर आता त्या चिठ्ठीमध्ये ज्या जी नावं लिहिलीत ह्या दोन व्यक्ती कोण आहेत ज्यांनी जो कोणी मगडे म्हणून आहे की त्यांनी जे काही सांगितलं की गाडी विकली आत्तासुद्धा जर चौकशी केली आता, के आता घरच्यांनी तर गाडी अजूनही जागेवरतीच लावलेली आहे मग गाडी अजूनही पार्किंग केलेली असताना गाडी विकली म्हणून असं कसं सांगितलं गेलं एका व्यक्तीचा जीव गेला आहे त्याच्यामध्ये दोन दोन लोकांची नावं घेतलेली असताना दोन्ही व्यक्ती जागेवरती दोघांचे फोन बंद आहेत शिवाय बँकेचे मॅनेजर आता अचानकपणे सुट्टीवरती गेलेत दुसरे बँकेचे मॅनेजर या ठिकाणी आलेत याच्यामध्ये पोलिसांनी कडक कारवाई शंभर टक्के केली पाहिजे आणि ह्यांच्या मृत्यूस कारणीभूत म्हणून तीनशे चार गुन्हा यांच्यावरती दाखल झाला पाहिजे त्याची आम्ही मागणी करणार आहोत आणि जर हे नाही झालं तर मला वाटतं की येस बँकची मेन ब्रँच पुण्याला आहे तर मग त्यांना कशा पद्धतीने उत्तर द्यायचं तर आम्ही पुण्यात ठरवू आम्ही आता इथं जे काही नगरला येस बँक आहे की ज्यांनी मुळात लोन यांचं केलं त्या येस बँकेलासुद्धा भेट देणार आहोत की त्यांनी जर असं अक्षम्य चूक केली असेल तर बँकेच्यासुद्धा कर्मचाऱ्यांवरती गुन्हा दाखल दोन हप्ते झाल्यानंतरनं कोणत्याही परिस्थितीमध्ये गाडी उचलता येत नाही आमचे सुनील सुनील सांगेल त्याच्यामध्ये लिगलमध्ये कशा पद्धतीने किती हप्ते थाकल्यानंतरनं गाडी उचलते ते सुनील थोडक्यात सांगा पहिली पहिली गोष्ट तर असा विषय आहे की एम पी आयला गाडी जाते बोलतात एम पी एला कुठलंही लोन लोन संपूर्ण लोन संपल्यानंतरच एम पी एला लोन जातं तीन हप्त्यानंतर नोटीस येते आणि गव्हर्नमेंट बँका कुठल्याही प्रकारे गाड्या उचलत नाही बँक ऑफ स्टेट बँक असो महाराष्ट्र बँक असो आय सी आय सी बँक कुठल्याच गाड्या उचलत नाही याच्या प्रायव्हेट फायनान्स बँक आहेत स्मॉल बँक आहेत त्या गाड्या उचलतात त्यांनी गुंड ठेवलेले असतात काय होतं की दोन हप्ते जर नाही भरले तर ते ऑनलाईन दिसलं जातं तर त्यांचे एजंट वेगवेगळ्या एजन्सी आहेत त्या मोबाईलमध्ये दिसलं की त्या काय करतात तेच गाडी उचलतात आणि मी ते दादागिरी करतात तर पुण्यामध्ये तर आम्ही अशा प्रकारे काम करतो अशा गुंडांना आम्ही चाप लावलेला आहे पण हे चुकीचं आहे सर्व प्रकारचं तर हे आणि आम्ही पोलीस कमिशनरला आम्ही निवेदन दिलं होतं पोलीस कमिशनरचं म्हणणं होतं असं की मोकाच्या अंतर्गत हे ह्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि त्याचप्रकारे आम्ही आज एस पीला जाऊन भेटणार आहे ज्या प्रकारे पुण्यामध्ये मोकाच्या अंतर्गत गुन्हा दाखल झालेत पिंपरी चिंचवडमध्ये आम्ही करून घेतलेत त्याचप्रमाणे नगरमध्ये देखील मोकाच्या अंतर्गत त्यांच्यावर गुन्हे दाखल करायला लागणार आहेत ह्याच्यामध्ये एक महिना जर गाडीचे हप्ते तीन महिने थकले तर पहिल्यांदा त्यांना नोटीस द्यावी लागती आणि तो नोटीस पिरियड संपल्यानंतरनं तीन महिन्याने मग गाडीचे लिलाव करता येतो तशी गाडी विकता येत नाही आणि ती गाडी विकायची सुद्धा त्यांना नोटीस पहिली द्यावी लागते जे काही त्यांनी अमाऊंट त्या ठिकाणी भरली असेल आता ह्यांनी मला वाटते की अकरा हप्ते क्लिअर भरले बेचाळीस हजाराचा एक हप्ता आहे आता त्या ताईच्या सांगत होत्या की तो माणूस मोहनराव इकडं घरी थांबत सुद्धा नव्हते इतका ते इमानदारीने व्यवसाय करायचे आणि व्यवसाय करून जे काही यायचं ते सगळं ह्या बँकेच्या माड्यावर घालायचे बँकेला ते हप्ते बेचाळीस हजाराचा साथा त्यांचा हप्ता होता फक्त दोनच हप्ते थकले होते फक्त दोन हप्ते थकलेले असताना दोन गावगुंड त्या ठिकाणी आले आणि त्यांनी त्यांची गाडीतनं त्यांना बाहेर काढत नव्हते म्हणून अजून दोन जण बोलावले आणि त्यांनी त्या ठिकाणी त्यांना गाडीतनं गचंडीला धरून गाडीतनं बाहेर ओढून काढलं मला वाटतं की ह्या राज्यामध्ये गृह खातं काय करते आहे तेच काढायला तयार नाही पोलीस खातं काय करतं आहे तेच काढायला तयार नाही आहे फायनान्सवाले हे कुठपासून कुठपर्यंत हप्ते देतात का हे पण कळत नाही आहे राज्यामध्ये आज कायदा सुव्यवस्थेची बिघड गड़... बिघडलेली परिस्थिती पाहता की ह्या लोकांना गोरगरिबांकडे लक्ष द्यायला वेळच नाही आहे सरकार स्वतःला वाचवण्यामध्ये आता मस्त आहे यामुळे गोरगरिबांच्या कुठल्याही विषयांकडं सरकार लक्ष द्यायला तयार नाही आहे सरकारला ह्याच्यामधनं वेळ नाही आहे त्यांना नुसतं हे आमदार किती कधी बाद होणार ते आमदार कधी बाद होणार याच्यामध्येच सरकारचा सगळा वेळ चालला आहे मी यामध्ये विशेषतः या विषयामध्ये जर आपण एक हा एक विषय पुढं आला आहे इथे पण त्यांनी माझ्या नावाने चिठ्ठी लिहिली मला सांगितलं की आता मी मेल्यानंतर ना मला न्याय द्या आता जर ते मेल्यानंतरनं त्यांना आता न्याय द्यायचा असेल मला तर आता मग आम्ही ज्या पद्धतीने जातो येस बँकेने त्यांच्या जे काही लोकं आहेत त्या लोकांवरती योग्य ती कारवाई करावी पोलिसांनी त्याच्यामध्ये ज्या नेपूरकर आणि मागडे अशी काहीतरी दोन नावं त्या चिठ्ठीमध्ये लिहिलेली आहेत कोणत्याही परिस्थितीमध्ये याच्यामध्ये पोलिसांनी त्यांचं अक्षरं चेक करू मग ठरू असं नाही आत्ताच्या आत्ता लगेच आजच्या आज त्याच्यामध्ये तीनशे चारचा गुन्हा दाखल झाला पाहिजे नाही तर मला या ठिकाणी इथले पालकमंत्री असतील यांनासुद्धा आम्ही आता याच्यामध्ये भेटून योग्य ती कारवाई करा आम्ही आता एस पी साहेबांना भेटणार आहोत एस पी साहेबांच्या कानावरती या सगळ्या गोष्टी घालणार आणि जर नाही याच्यामध्ये गुन्हे दाखल झाले त्याच्यानंतरनं जर मग काय उद्योग झाला तर त्याला संपूर्णपणे पोलीस प्रशासन जबाबदार असेल साठी ई नवाढा युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉनवर प्रेस करा